हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, हे काय इथं काम चालू होतं माझं, जरा रसोई आहे, किचन. तर किचनमध्ये अजून काही आपण काम केलेलं नाही आहे. हे बघा, दिसतंय का? तर हे किचनमधलं आहे ना, ते टाय स्टा काय म्हणतात ते फरशा, टाईल टाईलच्या फरशा काय असतात ना ते डिझाईन वगैरे काय म्हणतात ते स्टाईल फरशा काय <laughs> मला नाही सांगता येणार बरं का. पण ह्याचं काम राहिलंय अजून किचनचं. किचन ओट्याचं नाही सगळं ते किचन ओटा सजवायचा राहिलाय, सजवायचा. हां, तर हेच काम लय राहिलेलं आहे. तर तरी पण हे काय आता ह्या का दाखवते तुम्हाला काय हे. हे का हे वॉश बेसिन दिसतंय, वॉश बेसिन हे ते सगळं काम राहिलेलं आहे. तर अजून राहिलंय किचनचं काम, किचनचं पण राहिलंय अजून, इकडचं पण राहिलेलं आहे सगळं बाहेरचं. हे रूमसुद्धा हे पण राहिल्यात. ह्या का हे पण राहिलंय, दिसतंय का? हे पण राहिलेलं आहे सगळं. ह्या का, आहे का, असंच ठेवलंय. तर चला दाखवते. ऋषी आलाय आता बाजार घेऊन. घरातला सामान संपलं होतं ना थोडंफार, म्हणलं काय आणतो भाजीला, तर म्हणला मम्मी भेंडी आहे. मग म्हणलं बाबा भेंडीच घेऊन या. तर आता ते भेंडी घेऊन आलेला आहे ऋषी, दाखवते तुम्हाला. दाखव रे काय आणलंय. हा, आणि एक अजून ते दाखवायचंय तुम्हाला, जे तीज असतं ना, तीज तीज दी रे चुन्नी. हा, जे ते तीज असतं ना तीज, आता इथं तीज असतो. तीज म्हणजे आपल्या इकडं आहे ना नागपंचमी. काल नागपंचमी होती बरं का, काल होती का आज होती मला लक्षात नाही बरं का, कारण इकडं हरियाणामध्ये कोणी नागपंचमी साजरी करत नाहीत. हरियाणामध्ये नागपंचमी हा सण साजरी करत नाहीत आणि इकडं कोणालाच माहिती नाही आहे. पण आता मी आहे ना काल व्हिडिओ बघितला ना, तेव्हा मला कळलं की काल नागपंचमी होती म्हणून. आज बघितला मी व्हिडिओ, म्हणजे सगळ्यांचे असे बघते ना, तर आहे ना सॉरी बरं का, ना इकडं माहिती पडत नागपंचमीचा सण होता. जसं की तुम्हाला इकडं श्रावण महिना चालून एक महिना झाला, म्हणजे तीन आठवडे पूर्ण झाले श्रावण महिना चालू होऊन. आणि आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये आता सर फक्त एक हप्ता झालाय श्रावण महिना चालू होऊन. तसंच काय सण इकड इकडचे तिकडं माहिती नाहीत पडत आणि तिकडचे इकडं माहिती नाहीत पडत बरं का. तर चला जाऊ द्या, काय नाही, पण माहिती झाली आज. तर तुम्हाला माझ्या व माझ्या परिवाराकडनं नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आ मनापासून, कारण मला माहीत नव्हतं. हां, तर तुम्हाला सांगितलं ना, काय सण इकडं माहीत नाहीत पडत, काय सण तिकडचे इकडं माहीत नाहीत पडत आणि इकडचे तिकडं माहीत नाहीत पडत. तर आहे ना श्रावण महिन्यामध्ये ना इकडं आमच्या इकडं आहे ना जी तीज असती, तीज सण साजरा करतात इकडं. तर आहे ना परवा दिवशी तीज होती, तर त्या तीजला आहे ना पुरीच्या घरी कोथळी जाती. तर ह्या वेळेस काय मी कोथळी दिली नाही, कारण आपल्या घराचं काम चालू होतं, तर काय जमलं नाही द्यायला. तर त्याच्यामुळं आता आहे ना तुम्हाला दाखवती कोथळीमध्ये आहे ना ते देतात. एक तर घेवर असतो, घेवर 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 ऐकलं असेल तुम्ही नाव कवा घेवर. आणि घेवर फक्त ह्या तीज ह्या महिन्यामध्येच इकडं तयार होतो, नाही तर पूर्ण बारा महिन्यातून फक्त घेवरचा सण असतो एक एक महिना. श्रावण महिन्यात हलवाई असतात ना ते आचारी लोक, आचारी लोक ते घेवर तयार करतात. तर ते घेवर तयार करून ते घेवर आणि पताशे पुरीच्या सासरी पुरीच्या सासरी माहेराच्या लोकांनी पुरीच्या सासरी कोथळी द्यायची असते. तर ते कोथळीचं जे असते ना घेवर, ते फक्त बारा महिन्यातून आज एकच महिना असं बनवतात. मी आहे ना तुम्हाला काहीतरी माहिती देते बरं का हरियाणामधली, तर तुम्ही घ्या बरं का. तर हे घेवर सण तीज असले की घेवरचा सण असतो. मग इकडं तीजच्या दिवशी आहे ना झोके खेळतात बाया, मस्तपैकी झुले हे ते सगळं असतं. आणि पुरींच्या असतात ना सासरीच्या पुरी जातात ना, म्हणजे माहेर, माझं माहेर महाराष्ट्रामध्ये आहे. तर जी महाराष्ट्राची लोक आहेत ना, म्हणजे तुम्ही सगळी, म्हणजे कोणी पण आहे, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी आता मी मुलगी आहे ही तुमची तिकडची, तर इकडं आहे ना ते घेवर पताशे ते कोथळी असं देतात. जशी माझी मुलगी आहे, माझ्या मुलीचं लग्न झालंय, तर आता आम्ही माहेरची लोक आहेत, तर आम्ही आहे ना तिकडं ते द्यायचं पुरीला, पुरीला द्यायचं माहेरातून ते कोथळी जाते बघा घेवरची. हम्म. तर हे आहे ना रिवाज आहे इथला, इथली प्रथा आहे बरं का, हरियाणामधली प्रथा आहे. तर तुम्हाला दाखवते घेवर कशाला म्हणतात. हा बघा, ताजा ताजा अगदी घेवर असतो आणि खायला तर एकच नंबर लागतो. हा हा या कधी खायला सगळ्यांनी. हा हे बघा आपण आणलेलं आहे, आणलेलं म्हणजे काय ह्या वेळेस हे घेवरचं मान असतो. तर ह्या घेवरमध्ये आहे ना आता तुम्हाला मी काढून दाखवते हे घेवर. रिशू हे बघा रिशी बसलाय,
हाय.
या घेवर खायला
या घेवर खायला बढ़िया मस्त ताजा.
ताजा ताजा. आणि हे घेवर कवा असतं?
जे एक बार.
वर्षातून एक बार, एकदाच असतं ना. कोणत्या महिन्यात?
श्रावण श्रावण.
श्रावण, श्रावण महिना. तर चला दाखवते तुम्हाला, खोला हे काढ.
थांबा थांबा आता मी काढते. तर हे दोन तीन प्रकारचे असतात घेवर. ते डब्यामध्ये पॅक करून म्हणलं, डब्यात काय करायचं पॅक करून, आता आपल्याला काय कुठं द्यायचं आहे तवा म्हणलं, असाच दे म्हणलं. थांबा तुम्हाला दाखवते काढून. तर बघा हे बघा, हे असा घेवर असतं बघा, गोल असतं बरं का, ह्यो हे गोल असतो असा, हे बघा असा. पण आहे ना आता हे आहे ना मी डब्यामध्ये पॅक काय आणलेलं नाही आहे. आणि हे बघा असाच हे घेवर असतं बघा, ह्याला म्हणतात घेवर. हे बघा हे बघा, तर या सगळ्यांनी मस्त घेवर खायला. ह्याच्यात ते काय म्हणतात खवा हे ते टाकून हलवाय बनवतात बरं का छानपैकी. हे बघा, तर हे असतं वर्षातून एकदाच असतो हे सणाला. तर कसा वाटला घेवर? छान वाटला ना या सगळ्यांनी खायला मस्तपैकी. हे बघा, हे एक खाण्याचं आहे ना ह्या महिन्यात हरी म्हणजे हरियाणामध्ये ना, हरियाणामध्ये खाण्याचा एक अलगच स्वाद असतो ह्याचा, म्हणजे छान टेस्टी अगदी एक एक नंबर. हे हरियाणामध्ये छान पण लागतं बरं का खायला, लय मस्त. तर बघा हे थोडंसं दाखवायचं होतं, सांगायचं होतं.
लय भारी.
हां हे का ऋषीचं म्हणणं लय भारी लय भारी है ना. तर या सगळ्यांनी मस्त श्रावण महिन्यातलं घेवर खायला. तर कसा वाटला? छोटासा केलाय बरं का, दाखवावं काहीतरी म्हणून. तर बघा श्रावण महिन्यात इकडं जी पोरगी असते ना, पोरीला माहेरात सासरी, माहेरावरनं सासरी जाणारं हे पदार्थ असतं घेवर है ना. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण असंच काहीतरी. आता आणली ऋषीने भेंडी, बघू आता काहीतरी बनवते मी स्वयंपाक. हां येईल तुम्हाला जे बनवल ते. बाय, घ्या सगळ्यांनी काळजी, या सगळ्यांनी घेवर खायला.